मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं वडाळा गावाच्या जवळ सादिकनगर रस्त्यालगत असणाऱ्या एका पत्र्याच्या शेडमध्ये बेकायदेशीर कत्तलखान्यावरती कारवाई केली आहे. या छाप्यात पाच संशयितांना अटक करण्यात आली आहे. आरोपींकडनं सुमारे दोनशे किलो गोवंश मांस, सात दुचाकी, दोन चारचाकी वाहनं आणि एकूण सोळा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दरम्यान गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आलं. पथकानं दुपारी एक वाजता छापा टाकला. नासिर शेख, अब्दुल कुरेशी, सईद कुरेशी, हुसेन कुरेशी आणि अफरोज कुरेशी अशी अटकेत आलेल्या आरोपींची नावं आहेत. हे आरोपी गोवंश जनावरांची बेकायदेशीर कत्तल करून मांसाची वाहतूक करत होते. पोलिसांनी केलेल्या या कारवाईनंतर संशयितांची धिंड काढण्यात आली. दरम्यान या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.
आज रोजी इंदिरानगर पोलीस ठाणे नाशिक शहर या ठिकाणी दुपारी सव्वा बाराच्या दरम्यान वडाळा भाग, वडाळा गाव, साठेनगरकडे जाणाऱ्या रोड लगत गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार आम्ही गोवंश जातीच्या जनावरांचे मांस विक्री करत असताना आणि त्याची वाहतूक करत असताना मिळून आल्यामुळे रेड छापा कारवाई केलेली आहे. त्यामध्ये इंदिरानगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकोणीस ऑब्लिक वीसशे पंचवीस महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम कलम पाच क नऊ अ सह भारतीय न्याय संहिता कलम दोनशे एकाहत्तर तीनशे पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये गोवंश जातीच्या जनावरांचे एकूण दोनशे किलो मांस हे जप्त करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी वाहतुकीकरता वापरण्यात आलेल्या दोन इनोव्हा वाहने, चारचाकी वाहने तसेच सात दुचाकी वाहने ही सुद्धा या सापळा कारवाईमध्ये हस्तगत करण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण सहा आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत. आरोपी नासिर कय्यूम शेख वय चाळीस वर्ष, राहणार कसाईवाडा वडाळा नाका. अब्दुल रहीम कुरेशी वय सदोतीस वर्ष, राहणार कसाईवाडा वडाळा नाका नाशिक. सईद मजीद कुरेशी वय पस्तीस वर्ष, राहणार नागसेन नगर वडाळा नाका. हुसेन अफरोज कुरेशी वय एकोणीस वर्ष, कादरी मस्जिद जवळ बागवानपुरा. अफरोज बिस्मिल्ला कुरेशी वय एकावन्न वर्ष, कादरी मस्जिद जवळ बागवानपुरा नाशिक. रहीम अब्दुल कुरेशी वय अठ्ठावन्न वर्ष, श्रमिक नगर गंजमाळ या आरोपितांना या घटनास्थळावरून छापा कारवाई दरम्यान ताब्यात घेण्यात आलेला आहे. यापैकी आरोपी नासिर कयूम शेख यावर यापूर्वीच अशा प्रकारे गोवंश वाहतूक करण्याचे तसेच कत्तलीसाठी जनावर वाहतुकीचे गुन्हे यापूर्वी दाखल आहेत. तसेच नाशिक तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी येथे एक भादवी कलम तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल असल्याचे निष्पन्न झालेले आहे.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.